khamgaon दाळफैल भागातून अकरा युवक दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मा वैष्णोदेवी व बाबा अमरनाथ यात्रेसाठी सायकलने रवाना झाले आहेत. भाविक अनिल मिटकर, गजानन जांबे, विनोद चोपडे, निलेश गवई, गोलू रेड्डी, विशाल सपकाळ, राजू जयस्वाल, सचिन शेंबोकर, विष्णू मिरगे, अर्जुन गोंडाळे, विष्णू ठाकूर हे यात्रेकरिता रवाना झाले. त्यावेळी दाळफैल भागात श्री नवयुवक मानाची कावड यात्रेच्या वतीने वैष्णोदेवी अमरनाथ जाणाऱ्या भाविकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नवयुवक मानाची कावड यात्रा अध्यक्ष व युवासेना शहर प्रमुख राहुल कळमकर यांच्या वतीने भाविकांना भगवा रुमाल, टोपी, हार व नॅपकिन, लोणच्याचे पाकिट तसेच मिनी पॅकेट देण्यात आले. ढोल ताशाच्या फटाक्याच्या आतिषबाजी करून त्यांनी पुढील यात्रा सुखरूप हो अशा शुभेच्छा दिल्या. शंकर खेरडकर, लक्ष्मण खेडकर, धनंजय करपे, राजू अप्पा वानखडे, अरुण आकोटकर, दीपक निळे, मोहन खुडे, बबलू रेड्डी, सोनू खत्री, लखन करपे, हर्षल पाटील, लकी पुरोहित, साहिल घावळ, मधुर पुरवार, संदीप पाटील, उल्हास धात्रक, निलेश विल्लेकर, सुनील वानखडे, गोलू हिवरे, पारू येवले, छाया कोरकने, मेघा वानखडे, मीना करपे, अनिता निमकर्डे, प्रिया खुळे, पारू सापधरे, वत्सला सपकाळ, सखू वेरुडकर तसेच अठ्ठ्याण्णव वर्षाच्या द्वारका आजी करपे यांनी सुद्धा औक्षण करून यांना शुभेच्छा दिल्या व दाळफैल भागातील नागरिक व महिला उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.